हॅलो.
हॅलो हॅलो, नमस्कार महाराज, डॉक्टर सुदाम महाराज पानेगावकर बोलताय.
हा बोला. हो बोलतोय, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, मी नाशिक जिल्ह्यातनं साईनाथ भालेराव बोलतोय.
जी.
आता आम्ही आपला झी टॉकीजला एक कार्यक्रम जो झाला, तुकोबारायांची हृदय स्पंदन, तो तो संपूर्ण कार्यक्रम आम्ही बघितला महाराज.
हो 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 हो. बर
अतिशय छान प्रकारे आपण कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल आपलं अभिनंदन, मनपूर्वक धन्यवाद.
बर, धन्यवाद धन्यवाद.
खरोखर महाराज आम्हाला आता इतका आनंद झाला तो कार्यक्रम बघून की एक विषय असा होता, आपण तुकोबारायांना बघितलेलं नाही, पण तुकोबारायांची गाथा आज आपल्या सोबत आहे आणि त्या गाथेसोबत तुकोबारायांना समजा आपल्या स्वरूपात आम्हाला जणू काही तुकोबारायांचं हृदय आणि आपलं हृदय एकच एकच झालंय आणि ती तुकोबारायांची हृदय स्पंदन आज तुमच्या रूपातनं आमच्याशी डायरेक्ट तुकोबारायच बोलतायत असं आम्हाला वाटलं होतं क्षणभर.
वा, बरोबर आहे, नक्कीच. हो हो. जी जी जी, ती तुमच्या मनाची मोठी भावना आहे.
म्हणजे हो हो
पण ते रिअली आहे की अभंग लिहिण्यापूर्वी महाराजांच्या मनामध्ये काय आला असेल आणि सामाजिक ऐक्यता, जिव्हाळा, सात्विकता.
बरोबर आहे.
आता वातावरणामध्ये सात्विकता आटते साहेब, ती सात्विकता समाजाची टिकून ठेवण्यासाठी महाराजांच्या तुकोबांची हृदयस्पंदने याची पुन्हा महाराष्ट्राला खूप गरज आहे.
हो बरोबर आहे.
तुम्ही ऐकलं, प्रतिक्रिया दिली, खूप छान, बरं वाटलं.
नाही, आता आमच्या परिसरात जे एक सामाजिक ज्येष्ठ नेते बंडू नाना भाबड म्हणून, खरं तर आम्ही त्यांच्या स्टेटसला तो आपला जो व्हिडिओ होता सिंदूरचा, जो आपण प्रसंग सांगितला, तर तो त्यांच्या स्टेटसला होता.
हो जी जी, बरोबर बरोबर
आणि त्यांचं काम असं आहे की समाजातील त्यांच्याशी असंख्य हजारो लोक त्यांच्याशी कनेक्टेड आहे आणि जेव्हा त्यांच्या स्टेटसला तो कार्यक्रम बघितला त्यावेळेस आम्हाला आणखी आनंद झाला की नानांनी स्टेटसला ठेवावा, इतका सुंदर कार्यक्रम सादर झालाय आणि तो कार्यक्रम इतका म्हणजे समाजासाठी गरजेचा आहे की ज्या तुकोबारायांनी सगळं पुन्हा पुन्हा ऐकला पाहिजे.
बरोबर आहे जी, बरोबर आहे जी जी, नक्की नक्की. तो पुन्हा पुन्हा ऐकला पाहिजे, पुन्हा पुन्हा ऐकला पाहिजे.
मग त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो किंवा मग झी टॉकीजनी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या झी टॉकीजवाल्यांचे खरोखर आम्ही आभार मानतो की इतका सुंदर कार्यक्रम त्यांनी आमच्यासाठी दिला.
जी, बरोबर,
पण त्यांना आणि ज्यांनी आयोजक होते त्यांना एक विनंती असेल आमची की नक्कीच हा कार्यक्रम जसा आपण युट्यूबला सर्च केलं की तुकोबारायांची हृदय स्पंदन आहे, तर हा कार्यक्रम आम्हाला युट्यूबला कायमस्वरूपी बघायला मिळावा याच्यासाठी जर काही करता आलं झी टॉकीजला किंवा त्याचं पुनर्प्रसारण करता आलं तर नक्की करावं.
छान, जी जी जी, बरं बरं बरं, जी,
कारण एक पुस्तक वाचता वाचता मध्यंतरी मला एक वाचनात आलं होतं की एक हत्ती आहे ऑस्ट्रेलियन नावाचा किंवा ऑस्ट्रेलियातला असणारा एक हत्ती आहे आणि तो हत्ती जेव्हा त्याच्या दुसऱ्या एखाद्या मित्राला हत्तीला संपर्क करायचा असेल तर तो जमिनीवरती पाय आपटतो आणि ते पाय आपटल्यानंतर तीनशे किलोमीटर जरी दुसरा हत्ती असेल तर त्याला ते तिथून ते जमिनीमार्फत त्याची स्पंदनं जाणवतात आणि त्याला तिकडून काय संदेश द्यायचा आहे तो इथपर्यंत पोहोचतो.
करतील. हा हा, हो हो हो, हो
आणि जणू काही आम्हाला असं वाटलं की तुकोबारायांना काय सांगायचंय ते तुकोबारायांचं हृदय आणि तुमचं हृदय एकमेकांशी कनेक्टेड झालंय आणि त्याच्यातून त्या भावना आमच्यापर्यंत पोहोचतायत असं जणू काही हा तो कार्यक्रम पाहताना आम्हाला जाणवलं.
जी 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 धन्यवाद. नक्की नक्कीच नक्कीच
त्याच्यामुळे तो कार्यक्रम महाराष्ट्रासाठी अविस्मरणीय गरजेचा आहे.
नक्कीच नक्कीच झी टॉकीज याचा नक्की विचार करेल.
हो हो नक्कीच. तर आमची विनंती असेल झी टॉकीजच्या सर्व टीमला नक्कीच त्यांनी हा कार्यक्रम पुनर्प्रसारित करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि आपलेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जी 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 thank you. Ramakrishna
धन्यवाद महाराज.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Ramakrishna.
Ram Ramakrishna.